नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीन व हरभरा बाजारभाव. सद्गुरू ट्रेडिंग कंपनी ढोकी, जिल्हा धाराशिव येथील आजचे हरभरा सोयाबीन व घेवडा बाजारभाव म्हणजे दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, ढोकीमध्ये आज सोयाबीनला चार हजार पन्नास रुपये क्विंटल आज ढोकीमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. ब्राझील वाघा रजमा पावटा घेवडा आठ हजार पाचशे ते आठ हजार नऊशे रुपये क्विंटल. पुन्हा वाघा रजमा सात हजार पाचशे ते आठ हजार रुपये क्विंटल. वरून रजमा सहा हजार पाचशे ते सहा हजार नऊशे रुपये क्विंटल. पिवळा वरून चार हजार आठशे ते पाच हजार आठशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.